लाडक्या बहिणींसाठी आता महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता पहा, लाडक्या बहिणींनी दिलं आहे निवडून महायुतीचं सरकार. महाराष्ट्रभर आनंदाचं वातावरण आहे. लाडक्या बहिणींनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना पुन्हा निवडून देतील याचं स्वप्न तुम्ही साकार केलं आहे. पैसे वाटप सुरू होणार, पैशांचा पाऊस होणार आहे. आता अडचण राहिलेली नाही. आचारसंहितेमुळे पूर्वीचे पैसे येणे बंद झाले होते, आता ते देखील यायला सुरुवात होणार आहे. पण प्रश्न निर्माण होतो की नऊ हजार सहाशे कोणत्या महिलांना मिळणार, पंधरा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार, एकवीसशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी बँक संदर्भात रिझर्व्ह बँकेने नवीन सूचना दिली आहे. बँकांना ही काय आहे विषयाची सविस्तर माहिती ते देखील आपण पाहणार आहोत. प्रश्न नंबर एक, नऊ हजार सहाशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहेत? आता पहा, बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, सप्टेंबरमध्ये भरला आणि ऑक्टोबरमध्ये भरला, त्या महिलांचे पैसे आले. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला पंधरा हजार रुपये मिळणार. महायुतीचा जो जाहीरनामा होता तो तुम्ही यावेळेस बघितला असेल. जाहीरनाम्यात काय असं कागदपत्र असे की ज्यामध्ये सरकार सांगते की सरकार निवडून जसं आम्ही आलो तसं आम्ही हे सरकार आम्ही हे देणार. तर त्या जाहीरनाम्यामध्ये सरकारने घोषणा केली होती आम्ही महिलांना एकवीस रुपये प्रति महिना देणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची सूचना म्हणजे बँकांचा काय नियम नवा आहे, तर बँकांनी खुशखबर दिली आहे. पहा काय योजनांचे पैसे ज्या खात्यांमध्ये येत होते तर काय व्हायचे, त्याची केवायसी न केल्यामुळे बँक ते खातं कट करून टाकायचे, बँक खाते ब्लॉक करत होत्या. मग त्याविषयी आता सरकारने आरबीआयची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्यांनी स्पष्ट सूचना जी आहे पूर्ण बँकांना दिली आहे की ज्या महिलांचे खाते त्यांच्या बँकमध्ये आहे, कोणती bank, state bank, post bank, त्याचबरोबर म्हणजे पोस्ट ऑफिस, त्याचबरोबर म्हणजे कुठलीही बँक, बँक ऑफ इंडिया, पैसे कुठल्या ना कुठल्या योजनेचे तुमच्या खात्यात जरी येत असली आणि केवायसी तुम्ही केली नसेल तर आता खातं जोडलं असेल तर ते बंद होणार नाही. बँकेला त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेने सांगून दिलं आहे, त्यामुळे आता काळजी करण्याची काही गरज नाही. आता तुमचे पैसे आल्याशिवाय राहणार नाही. आता पहा, निकाल लागलेला आहे, पैसे यायला कधीपासून सुरुवात होईल, महत्वाची बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे सभांमध्ये काय म्हणाले होते ते देखील पाहूया. सरकार स्थापन झाल्यास जसं सभांमध्ये बोलत निकाल लागला रे लागला, आम्ही तुम्हाला पैसे देणे सुरू करू. आणि एक महत्वाची सूचना म्हणजे फॉर्म भरून तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तुमचे अजून देखील पैसे आलेले नाही तर तुम्ही एक आधार कार्ड चेक करा, तुमचं बँक खातं लिंक आहे का ते देखील चेक करून घ्या. तुमच्या बँक खात्याला जे जोडलेलं आहे त्या बँक खात्याला थोडासा बॅलन्स ठेवा.